रांजागावचा पाटील लय मस्तावला राज, आमच्या लेकी बीळ पळवून नेतो. रांजाच्या पाटलांना बदफैली केली आमच्या पोरीवर राज, आमच्या लेकी बाळीवर बदफैली करायला लागला रांजाचा पाटील. राजा न्याय द्या. अरे कुंपणच जर शेत खात असेल, पाटीलच जर अन्याय करत असेल तर राज आम्ही न्याय कुणाकडे मागावा राज? राज म्हणून तुमच्याकडे न्याय मागायला आलोय राज. राज न्याय करावं. आम्हाला आज गावात ताट मानेनं जाता येत नाही राज. तुम्ही न्यायी राजा आहात राज, न्याय करा. सांग कोण होता तो? राजा मी रांजागावचा आहे, रांजागावच्या पाटलांना बदफैली केली आहे, न्याय मागण्यासाठी तुमच्याकडे आलोय. म्हणून तो शेतकरी राजांच्या डोक्यावर पाय ठेवून त्या शेतकऱ्यानं अश्रू ढाळायला सुरुवात केली. त्याच्या डोळ्यातल्या पाण्यानं शिवबा राजांचे पाय धुवायला सुरुवात केली. राज हे अश्रू पुसण्याची जिम्मेदारी तुमचे राज. स्वराज्याची शपथ घेतलीत राज तुम्ही, न्याय द्या राज, न्याय द्या. न्याय निवाडा आता राजाला करायचा आहे. मग यासाठी शिवबाराजानं पाहिलं ते येसाजीकडं. येसाजी जा, येसाजी जा, त्या गावातला पाटील आहे म्हणा, पाटलाला जाऊन बोलवलंय म्हणावं आम्ही. आता मला सांगा, तो गावचा पाटील आहे आणि शिवबाराजे आत्ता कुठंतरी राजा होत आहेत, तो कसा मान्य करणार आहे? तो मस्तावलेला आहे आणि मस्तावलेला माणूस कोणालाच मोठं मानायला तयार नसतो. गर्विष्ठ माणसं कधीही दुसऱ्याला मोठं म्हणायला तयार होत नाहीत. अहंकार झालेली माणसं कधीही दुसऱ्याला मोठं म्हणायला तयार होत नाहीत. ते स्वतः स्वतःला मोठं समजत असतात आणि जे स्वतः स्वतःला नेहमी मोठं समजतात त्यांच्याशिवाय दुसरं कोणी मोठं समजायला तयार होत नाहीत. लक्षात ठेवा, त्यांचा विनाशकाल जवळ आलेला असतो. रावणानं रामाला मानायला तयारच नव्हता रावण, त्याचा विनाशकाल जवळ आला. रावण रामाला मानायला तयार नव्हता, त्याचा विनाशकाल जवळ आला. एखादा माणूस मीच लय मोठा, मीच लय मोठा, मी कोणाला मानायला तयार नाही, त्याचा गर्व वाढला, अहंकार वाढला की विनाशकाल जवळ आलाय, लक्षात ठेवा. आणि म्हणून विनाशकाल विपरीत बुद्धी सुचते. त्या रांजाच्या पाटलाला विपरीत बुद्धी सुचली. येसाजीला पाठवलं होतं शिवबाराजानं आणि येसाजी बोलायला लागला, शिवबाराजांनी तुम्हाला दरबारात बोलवलाय. रांजाचा पाटील बोलणार, कसला दरबार आणि कोण राजा?
अरे मी गावचा पाटील आहे. रांजाचा पाटील बोलायला लागला. रांजा गावचा पाटील बोलतोय, अरे कोण राजा आणि कसला राजा? आजकाल उठायचं आणि कोणी बी राजा व्हायचं इतकं का सोपं आहे का? म्या गावचा पाटील हाय, पण तुम्ही बदफैली केली आहे. तुम्ही पाटील असून रक्षण करायचं बाया बापड्यांचं, आया बहिणीचं, तुम्ही अत्याचार करताय. काय पुरावे आहेत? रांजाचा पाटील तेवढ्याच आवेशानं परत बोलत होता. काय पुरावे काय आहे? कोण म्हणताय पुरावा काय आहे? अहो सारी लोक भीतात तुम्हाला. <clears throat> लोक येऊन घरानं सांगतायत तुम्हाला राजाने बोलावलंय. आला नाही. येसाजी परत आला. शिवबाराजे दरबारात येसाजी दोन हात बांधले आणि चेहरा पडलेला आहे. शिवबाराजानं त्याच्याकडं पाहिलं. का रे येसाजी, ए येसाजी, काय झालं काय? राज, तो पाटील काय ऐकायला तयार नाही. लय मस्तावलेला पाटील आहे बघा, लय मस्तावलेला पाटील आहे बघा, मला नाही वाटत तो येईल म्हणून. तेवढ्यात कोणीतरी म्हणावं, ए येसाजी, अरे ही तलवार कमरेला हाय नव तुझ्या, हे काही शोभेची वस्तू आहे वय? काढायची ना तलवार आणि गर्दन काटायची त्या पाटलाची. शिवबाराजानं हात वर करावा. नाही, मग आपल्या तर मोगलाईत काय फरक आहे? शिवबाराजानं वर हात करून बोलावं, नाही नाही नाही, मग आपल्या तर मोगलाईत काय फरक आहे? असं जाग्यावर नाही मारायचं. त्याचा गुन्हा तो कबूल करतोय की नाही बघू आणि मग निर्णय घेऊ. एखाद्याला अपराध्याला मारत असताना दुसरा निरापराधी जीव कधी जाईल असं कधी होऊ द्यायचं नाही. मग अहो राजा तो यायलाच तयार नाही, काय करणार? मला जाऊ दिला असतं ना राजा तर मी त्याचं मुंडकं कापून आणलं असतं बघा. शिवराजे बोलले, 5-50 जण जा. तो गावचा पाटील आहे ना, तो 10-5 लोक त्याच्याकडून वळवून घेऊ शकतो. 5-50 जण गेले आणि शिवबाराजानं आज्ञा दिली आहे त्याचा चौरंग करायचा आहे. मस्तावलेला रांजाचा पाटील आई दरबारात आणला. अरे बलात्कार केलेला राजाच्या पाटलानं, मस्तावलेला आहे तो, आणि दरबारात आणला 5-50 जणांना धरून.
ज्याच्या लेकीबाळीवर बलात्कार केलाय ती माणसं एकीकडे आहेत आणि रांझ्याचा पाटील मस्तावल्याला मावळ्यानं असा उभा केलाय. शिवबाराजांची करडी नजर त्याच्या नजरेला गेली आणि शिवबाराजे त्याच्याकडे पाहून बोलले, पाटील, गावाचं रक्षण करायचं असतं, तुम्ही अत्याचार करताय, तुम्ही अन्याय करताय, तुम्हाला माहिती आहे याची शिक्षा काय आहे? तुम्ही काय शिक्षा देणार आहे आणि तुम्ही कोण शिक्षा देणार आहे? इतका मगरूर होता ना तो, राजाला राजा म्हणायची ताकद नव्हती, दानत नव्हती त्याची. मस्तावलेला होता, मगरूर होता तो, राजाशनी राजा म्हणायला तयार नव्हता. तुम्ही कसले राजे, आम्ही पाटील गावचे, याच मस्तीमध्ये होता तो. शिवबाराजेंची नजर करडी गेली त्याच्यावर आणि शिवबाराजे त्याला बोलायला लागले, पाटील, कुंपण जर शेत खात असेल तर इथल्या रयतेनं जगायचं कसं सांगा ना. आणि राजाचा पाटील उलट सुलट परत बोलत होता, तुम्ही शिकवायचं काय आम्हाला? अजूनही लक्षात ठेवा, एखादं लहान मूल, एखादं लहान पोरग, आपल्यापेक्षा कमी वयाचं पोर एखादं आपल्याला शिकवत असेल, हे करा ते करा सांगत असेल, तर आपल्याला राग येतो लगेच. ते त्याची मगरुरी पाहून शिवबाराजानं त्याच्या नजरेला नजर दिली आणि नजरेला नजर देऊन शिवबाराजे बोलायला लागले, या रांझ्याच्या पाटलाचे हात पाय तोडायचे आणि हात पाय तोडून याचा चौरंग करायचा आहे. त्या दरबारात त्या रांझ्याच्या पाटलाचे हात पाय तोडले गेले आणि याला नुसते हातपाय नाही तोडायचे, याचे हातपाय तोडायचे, याला गाढवावर बांधायचा आणि त्याच्या गावात नेऊन मिरवायचा, त्याच्याच गावात नेऊन याची धिंड काढायची गाढवावर. मला वाटतं आज जर ते शासन असतं तर कोपर्डीची घटना घडली नसती. आज जर तसं शासन असतं तर बदलापूरची घटना घडली नसती. आज जर तसं शासन असतं तर इथले भ्रष्ट अधिकारी एवढे मस्तावले नसते. आज जर माझ्या शिवरायांचं शासन असतं तर महाराष्ट्र सुतासारखा सरळ राहिला असता. आज जर शिवबाराजे असते तर शेतकरी सुखी राहिला असता. आणि म्हणून वाटतं आम्हाला राज पुन्हा जन्माला या.
आज म्हणून वाटतं आम्हाला, राज तुम्ही जन्माला या, या महाराष्ट्राला पुन्हा तुमची गरज आहे. राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. का आज जे महाराष्ट्रामध्ये चाललंय ते अतिशय विपरीत आहे, खूप वाईट आहे. आणि राज आज तुमची गरज आहे. 18 पगड जातीला सोबत घेऊन चालणारा राजा आज महाराष्ट्राला हवाय. म्हणून राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. या महाराष्ट्राला सुतासारखं सरळ करण्यासाठी राजे तुम्ही पुन्हा जन्माला या.